नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज जरा वेगळा किंवा हटके विषय घेतलेला. ज्या लोकसभा मतदारसंघावरती साऱ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे अशा बारामती लोकसभा मतदारसंघाचा विषय आहे. हा विषय भारतीय जनता पार्टीच्या अजेंड्यावरील विषय आहे. त्यामुळे या मतदारसंघात नेमकं साधारणपणे काय घडेल याची आपण महत्त्वाची चर्चा करणार आहोत. लढत होणार आहे सुप्रिया शरद पवार म्हणजे पवार साहेबांची कन्या विरुद्ध सुनेत्रा अजित पवार म्हणजे अजितदादांची मिसेस सौभाग्यवती. सुप्रिया सुळे या 3 वेळच्या खासदार आहेत. त्या मानाने सुनेत्रा अजित पवार या पूर्णपणे तशा नवख्या आहेत. साऱ्या देशाचं लक्ष या लढतीकडे लागलं यासाठी की आतापर्यंत भारतीय जनता पार्टीनं शरद पवारांना शह देण्यासाठी त्यांच्या या बालेकिल्ल्यातच सुरुंग लावायचा अनेक वेळा प्रयत्न केला. 2019ला तर त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला होता, पण बारामती मतदारसंघातील मतदार जे आहेत या मतदारांनी भारतीय जनता पार्टीचे सगळे मनसुबे उधळून लावले. या लोकसभा मतदारसंघामध्ये पुणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ येतात. पैकी आपण बघूया की भोर, दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, खडकवासला. गंमत अशी आहे, यापैकी 2 मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व आहे, म्हणजे भोर या मतदारसंघावरती आणि पुरंदर या मतदारसंघावर. म्हणजे तिथं जे आत्ता विद्यमान आमदार आहेत ते इंडियन नॅशनल काँग्रेसचे आहेत. स्वतः अजितदादा पवार बारामती मतदारसंघात आहेत आणि दुसरे इंदापूर मतदारसंघातून दत्ता भरणे हे राष्ट्रवादीचे आहेत, ते दादांच्याच गटाचे आहेत. भारतीय जनता पार्टीचे 2 आहेत. यामध्ये खडकवासल्याचे आहेत की जो पूर्णपणे जवळ शहरी मतदारसंघ आहे आणि दुसरा जो मतदारसंघ आहे तो म्हणजे दौंड मतदारसंघ. या 2 ठिकाणी भाजपचे 2 आमदार आहेत. आपण थोडंसं फार डिटेल्ड गाव वाईज न जाता तालुका वाईज त्या त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे कोण पुढाकार पेपरवरती तरी जड दिसतंय आणि कोण पेपरवरती हलकं दिसतंय याची थोडीशी चर्चा करू.
कसं आहे, पहिला जो मतदारसंघ आहे तो भोर. या भोरमध्ये विद्यमान आमदार आहेत संग्राम थोपटे, 3 वेळचे आमदार आहेत. अर्थात तसं जर पाहायला गेलं तर शरद पवार साहेबांचे हे अनंतराव थोपटे हे विरोधक, त्यांचे हे चिरंजीव, म्हणजे पवार घराण्याशी यांचा विरोध. पण आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की काँग्रेस पक्ष युती आघाडीतून जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहील. त्यामुळे या ठिकाणी की दादांना म्हणजे नेमकं कुणाचा पाठिंबा मिळेल आणि नेमकं कोण या ठिकाणाहून आपल्याला मदत करेल याच्यासाठी चाचपणी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी संग्राम थोपटेंच्या विरोधात कोंडे उभारलेले होते, ते शिवसेनेचे होते आणि ते आता आहेत भारतीय जनता पार्टीच्या शिंदे गटाकडे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अजितदादांना कोंडेंचा हा सहकार्य होऊ शकतं. आपण दुसरा जर मतदारसंघ महत्त्वाचा बघितला तर इंदापूर मतदारसंघ. इंदापूरमध्ये दत्ता भरणे हे राष्ट्रवादीतून आमदार झालेले आहेत आणि ते कट्टर समर्थक आहेत अजितदादांचे. त्यांच्या विरोधात आहेत हर्षवर्धन पाटील, जे भारतीय जनता पार्टीच्या आश्रयाला गेलेले आहेत, की जे प्रसिद्ध आहेत की भारतीय जनता पार्टीत आल्यामुळं मला शांत झोप लागते या स्टेटमेंटमुळे ओळखले जातात. तर हे हर्षवर्धन पाटील जे आहेत ना ते भाजपमध्ये आहेत आणि दत्ता भरणे हे NCPचे आहेत. साहजिकच दोघेही या मतदारसंघातील पडलेले आणि निवडून आलेले दोघेही अजितदादांच्या मदतीला म्हणजे सुनेत्रा पवारांच्या मदतीला येऊ शकतात. बारामती मतदारसंघात स्वतः अजितदादा होते, त्यांना गेल्या वेळेला साधारणपणे 1,30,000 मतं पडली होती आणि पडळकर काहीतरी 28-30 हजारच्या दरम्यान होते, कसे बसे डिपॉझिट जप्त झालेलं होतं. अर्थात आता जर बघायला गेलं तर पडळकर आणि अजितदादा दोघेही एकाच मतदारसंघात एकाच बाजूला आहेत, त्यामुळे सुनेत्रा पवारांना इथं फारशा काळजी करायची गरज नाही असं पेपरवरती दिसून येतं. पुरंदर मतदारसंघ हा त्यावेळेला 2019ला गाजला होता एवढ्यासाठी की त्यावेळेला अजितदादांनी सांगितलं होतं पुरंदरमध्ये विजय शिवतारे जे शिवसेनेचे आहेत त्यांना पाडल्याशिवाय मी सोडणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा केली होती दादांनी. त्यामुळे या वेळेला हे विजय शिवतारे नेमके काय निर्णय घेतील हे आज सांगता येत नाही. आज ते म्हणतात की मी म्हणजे त्या ठिकाणी संजय जगताप निवडून आलेले आहेत. आज ते म्हणतात की मी युती शासनानं दिलेला जो निर्णय असेल त्याप्रमाणे मी काम करेन. पण त्यांना पाडण्यासाठी अजितदादांनी केलेले श्रम आणि प्रयत्न त्यांना माहिती असल्यामुळं ते सुनेत्रा पवारांना कितपत सहकार्य करतील याविषयी मात्र शंका आहे. खडकवासला शेवटचा मतदारसंघ, यामध्ये भीमराव तापकीर हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यामुळं त्या ठिकाणी भाजपला म्हणजे पर्यायानं सुनेत्रा पवारांना कागदावरती निश्चितपणे चांगलं वजन दिसतं. कारण विरोधात जे होते ते सचिन दोडके ते अजितदादांच्याकडे आहेत, म्हणजे या मतदारसंघात सुद्धा सुनेत्रा पवारांना बऱ्यापैकी चांगले लीड मिळेल असं कागदावरती आपल्याला दिसून येतं. आपण अजितदादा पवार हा घटक धरून चर्चा करतो. सुनेत्रा पवार या सक्रिय राजकारणात विधानसभा आणि खासदारकीच्या या नव्यानं आहेत. तसं त्यांना या म्हणजे पवार घराण्यातून राजकारणाचं बाळकडू हे त्या घराण्यात आल्यापासून आहेच. सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट काय असली तर त्यांचे मिस्टर म्हणजे अजितदादा पवार हे या विद्यमान मंत्रालयात ते आज उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा दादा म्हणून प्रसिद्ध आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बारामती मतदारसंघ म्हणजे अमित शहानी 2019 मध्ये असं जाहीर केलं होतं, मुळापासूनच काढून टाकू पहिला, म्हणजे वीड ज्याला आपण म्हणतो किंवा ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये नको असलेलं जे तण वाढलेलं असतं ते मुळापासून काढून टाका असं शेतकरी म्हणतो. तसं अमित शहाचं स्टेटमेंट होतं की आता मुळापासूनच आपण काढून टाकायला सुरुवात करू. म्हणजे शरद पवारांना या मतदारसंघातून म्हणजे यांना म्हणजे यांचा पराभव करूया अशा पद्धतीचं स्टेटमेंट होतं. पण झालं उलटच. त्यावेळेला एकत्रित राष्ट्रवादीमध्ये अजित पवार हे प्रचंड मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. अर्थात आता जी दुफळी पडलेली आहे या दुफळीमध्ये अजितदादा पवार आणि शरद पवार गट या दोघांमध्ये विस्तव जात नाही आणि कोणता मतदार हा कोणाच्या पाठीशी जाईल, आज काही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. तथापि सगळा मतदार हा दादांच्या पाठीशी राहील का साहेबांच्या पाठीशी राहील याच्याविषयीचं भाकीत करत असताना काही टेस्ट आपण बघितलेले आहेत. मुळात हा मतदार अशा अर्थाचा होता किंवा या विचाराचा होता की खासदार साहेबाला पवार साहेबांच्या सुप्रिया सुळेंना देऊया आणि विधानसभेला अजितदादांना देऊया. तथापि अजितदादांनी असे एक बोल्ड स्टेटमेंट केलं की लोकसभेला सुद्धा तुम्ही मलाच द्यायला पाहिजे, माझ्याच बायकोला निवडून द्यायला पाहिजे, तरच मी विधानसभेला उभारणार, तर विधानसभेला मी उभारणार नाही. दादांची स्टाईल आहे राजकारणाची, धडकी द्यायची, धक्का द्यायचा. पण हे सगळं त्या मतदारसंघातील, बारामती लोकसभा मतदारसंघातील सगळ्या लोकांना हे माहिती आहे. असं म्हणतात की दादांना ज्या वेळेला म्हणजे दादांच्यावरती आरोप होता 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेलाचा, आणि अशा परिस्थितीत त्यांना त्यांनी भाजपमध्ये घेतलंय, भाजपमध्ये नुसतं घेतलेलं नाही तर त्यांना मंत्रीपद सुद्धा दिलंय. मग तुमच्या चौकशी करायची नाही, तुमच्यावर कोणतेही तपास यंत्रणांचा ससेमारा लावायचा नाही, उलट तुम्हाला मंत्रीपद द्यायचं, त्याचा भाजपला फायदा काय? यासाठी असं बोललं जातं की भारतीय जनता पार्टीनं दादांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही किंवा तुमच्या सौभाग्यवती या दोघांनी इलेक्शन लढवायचं आणि पवार साहेबांना हरवायचं. अर्थात ही जरी पडद्या पाठीमागे घटना असली तरी दादांचा जो होरा होता तो कधी समजला की त्यांनी आपल्या मिसेसला ज्यावेळेला या मतदारसंघात उभं करायचं निश्चित केलं त्यावेळेला हे लोकांना समजलं की अरे अशा पद्धतीचं काहीतरी डील हे पडद्या पाठीमागे झालंय, म्हणून सुनेत्रा वहिनी उभे राहिलेले आहेत. भारतीय पक्षाचा अजेंडा मित्र तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भाजपला कोणत्याही परिस्थितीत शरद पवार साहेब नको आहेत. 4-5 जरी खासदार असले तरी देशाचं राजकारण करण्यात पवार साहेब यशस्वी होतात, त्यामुळं त्यांना नको आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना भाजपनं निश्चितपणे अशा पद्धतीची गळ घातली असणार की एवढे सगळे मदत तुम्हाला केलेल्या त्या मोबदल्यात तुम्ही सुनेत्रा वहिनींना तिकीट द्या किंवा तुम्ही स्वतःच उभे राहा, यामुळे त्या उभारल्या असाव्यात असं आहे. पण त्याचा एक फायदा चांगला अजितदादांना किंवा सुनेत्रा वहिनी उमेदवार म्हणून त्यांना असा होणार की सगळा मीडिया जो आहे दोन्ही प्रकारचा, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, हा सगळा अजितदादांच्या कडे किंवा सुनेत्रा पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेला दिसू शकेल आपल्याला. आणखी काय फायदा होईल, मोठमोठ्या नेत्यांच्या सभा होतील, म्हणजे अमित शहांची सभा होईल, कदाचित नरेंद्र मोदी सुद्धा वेगळी सभा घेऊ शकतील.
म्हणजे हा जो म्हणजे पवार साहेबांच्या विरोधात उभा केलेला जो उमेदवार आहे यांच्या प्रचारासाठी देशातील भारतीय जनता पार्टीचे सगळे दिग्गज येतील, कारण अजेंडा असणार आहे पवार साहेबांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात हरवायचं. मित्र, हे आपण पवार साहेबांच्या दृष्टीनं असणारे सकारात्मक गोष्टी बघितल्या. तशाच सकारात्मक गोष्टी सुप्रिया सुळेंच्या बाबतीतही आहेत. आपण ज्यावेळेला सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे ज्यावेळेला उमेदवार म्हणून बघतो त्यावेळेला उमेदवार म्हणून सुप्रिया सुळे ह्या कितीतरी पटीनं वरच्या वाटतात. त्यांचं म्हणजे फ्लुएंटली इंग्लिश बोलणं असेल, संसदेमध्ये त्यांनी केलेली भाषणं असेल, बेस्ट संसदपटूचा त्यांना मिळालेला पुरस्कार असेल कित्येक वेळा, हे सगळं त्यांच्या प्लस बाजू आहे. त्यामुळं त्यांना म्हणजे या मतदारसंघातून दूर करणं या मतदारांना अवघड जाईल हे बाकी निश्चित. आता प्रश्न काय आहे की सर्वात महत्त्वाचा प्रश्न, अजितदादांनी राष्ट्रवादी हा पक्ष स्थापन केला शरद पवार साहेबांनी, विचारानं, आचारानं आणि प्रचार प्रबोधनानं वाढवला पवार साहेबांनी, प्रचंड मोठे म्हणजे तसा तो देश पातळीवर न्यायचा प्रयत्न केला आणि हा आयत्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या संगणमतानं राष्ट्रवादी हा पक्ष अजितदादांनी पवार साहेबांच्याकडून काढून घेतला. आज या NCPचे प्रमुख आणि त्या चिन्हाचे प्रमुख आहेत ते अजितदादा आहेत. अर्थात हे जे काही अजितदादांनी केलंय हे तिथल्या मतदारांना, लोकसभेतल्या मतदारांना कितपत आवडलेलं आहे याच्यावर सगळं अवलंबून आहे. हे जर त्या मतदारांना आवडलंय का? अर्थातच एक गोष्ट अशी आहे, हे आवडलेलं असेल असं वाटत नाही. अनेक घटना आहेत त्या बाबतीत घडलेले एक लिटमस टेस्ट ते तुम्हाला मी सांगतोय. दुसरं, जे मतदार आहेत लोकसभा, बारामती लोकसभा मतदारसंघातील, त्या सगळ्यांना माहिती आहे दादा काय राजी खुशीनं भारतीय जनता पार्टीत गेलेले नाहीत. दादावरती या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेल्याचा आरोप केले, दादा पळत भाजपमध्ये गेले असं सगळेजण म्हणतात. म्हणजे दादांची जी भारतीय जनता पार्टीतली एंट्री आहे ते आपल्या पाठीमागं तपास यंत्रणांचा ससेमिरा लागू नये, ईडीचा त्रास होऊ नये, आपल्याला अटक होऊ नये यासाठी झालेला आहे.
त्यामुळं दादांच्या विषयी मतदारसंघात थोडीशी नाराजी असणं हे सहज शक्य आहे. याविरुद्ध ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीनं शरद पवारांच्या विरोधात ईडी लावायचे प्रयत्न केला त्यावेळेला चित्र जे बघितलं ते बारामतीकरांना भूषणावं वाटलं. अरे आपला नेता ज्याच्यावरती ईडीची नोटीस काढलेली आहे आणि ईडीनं त्यांना अटक करतो म्हणून सांगितलंय, तर त्यांनी आज सांगितलं उद्या कशाला अटक करता, मला आत्ताच अटक करा म्हणून ते ईडी ऑफिसच्या दिशेनं चालत ज्यावेळेला जायला लागले त्यावेळेला ईडीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांना अगदी नमस्कार करून, साहेब आम्हाला वाचवा, आम्ही तुमच्यावरती कारवाई करणार नाही, अशा पद्धतीचे म्हणजे हे करावं लागलं, विनंती त्यांनाच करावी लागली. म्हणजे असा खंबीर नेता हा या बारामतीनं दिलेला आहे. एक आहेत अजितदादा आणि दुसरे आहेत शरद पवार. साहजिकच ही तुलना होईल ना, कारण ह्या घराला सुरुंग लावून बारामती ही काढून घेणं शरद पवारांच्या हातातून, यासाठी आतापर्यंत भारतीय जनता पार्टीनं जंग जंग पछाडले, नको तेवढे आरोप केलेत, नको ते सगळ्या चौकशा लावल्यात, पण ह्या सगळ्याला शरद पवार पुरून उरलेत आणि याच्या उलट बाकी घडलेला आहे. एक आरोप केल्या केल्या अजितदादा हे भाजपवासी झाले आणि घरच्या ज्या काकांनी त्यांना मोठं केलं, ज्यांना राजकारणात बोट धरून चालवायला शिकलं, उपमुख्यमंत्री पदापर्यंतची जबाबदारी दिली, त्यांचाच पक्ष काढून घ्यायचा प्रकार या दादांनी केला. मतदार सुसंस्कृत आहे, त्यामुळं नेमकं काय निर्णय घेतील हे आज आपण दादा जरी पेपरवरती सुनेत्रा पवार याच जरी वरचढ दिसत असल्या तरी मतदारांच्या मनामध्ये काय आहे हे लगेच सांगता येणार नाही. हा जो बालेकिल्ला आहे, हा आपण ज्याला बारामतीचा बालेकिल्ला म्हणतो, हा बारामतीचा बालेकिल्ला अत्यंत खंबीर आणि कणखर असा उभा आहे. तो उभा आहे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली. हे नेतृत्व सभ्य नेतृत्व म्हणून देशभर प्रसिद्ध आहे, कणखर नेतृत्व म्हणून संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. श्रीनिवास पाटलांना निवडून आणण्यासाठी भर पावसात, या वयातही पाऊस झेलून प्रचार सभा चालवणारा असा हा खंबीर नेता आहे. कोणत्याही प्रकारच्या त्यांच्या विरुद्ध आलेलं बालंट असेल किंवा त्यांच्या विरोधात केलेल्या तक्रारी असतील तर ते त्याला अगदी कणखरपणे सामोरे जातात. हे आपण ईडीच्या तक्रारी वेळेला बघितलेलं आहे. आणि हा सगळा प्रकार या मतदारसंघातल्या मतदारांनी पाहिला असल्यामुळं तुलना होणं सहज शक्य आहे.
आणि सभ्यता एवढ्यासाठी म्हणतो की ते अत्यंत सभ्यतेनं सगळ्या मतदारांच्या समोर वागतात, दादागिरी करत नाहीत. त्यामुळं शरद पवारांची लेक म्हणजे सुप्रिया सुळे यांना या सगळ्या गोष्टींचा फायदा होणार. मी आता परवा एक 4 दिवसापूर्वी आपण बघितलं, नमो रोजगार मेळावा बारामती विद्या प्रतिष्ठानच्या परिसरात घेण्यात आला. या मेळाव्याला सुरुवातीला विद्यमान खासदार असताना सुद्धा शरद पवार साहेबांना वगळलं होतं. मग अशा वेळेला त्यांचं नावच घातलं नाही आणि त्यांच्या परिसरात कार्यक्रम घेतात एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी बरोबर उलटी चाल लावली आणि नाईलाजानं त्यांना त्या कार्यक्रमाला बोलवावं लागलं. इथे एक लिटमस टेस्ट आपण बघितली की बारामतीचा मतदार हे काय काय चाहतो किंवा काय त्याच्या डोक्यात आहे, काय त्याच्या मनात आहे, हे आपल्याला पाहायला मिळालं. सगळे आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, फडणवीस सगळे व्यासपीठावर बसलेले आहेत आणि हा वयोवृद्ध अत्यंत कणखर असा नेता, वयाच्या 84 वर्षात असणारा हा व्यासपीठावर हळूहळू हळूहळू येतोय आणि आपल्या खुर्चीकडे चाललेला आहे, व्यासपीठावरती बोलायसाठी आलेला आहे. त्या वेळेला समोर बसलेल्या पब्लिकनं टाळ्या शिट्ट्या आणि उठून उभारून जोर जोरात जल्लोष करायला सुरुवात केला. आणि हे सगळ्यांनी पाहिलं, या मुख्यमंत्र्यांनी पाहिलं, फडणवीस साहेबांनी पाहिलं, त्यांनी ओळखलं की आपल्याला या मतदारसंघात आपल्याला सुरुंग लावायचा आहे, पण ते किती अवघड आहे. ह्या माणसाला समोर बघितल्या बघितल्या मतदारामध्ये असणारी प्रतिक्रिया ही त्यांनी समोर पाहिलेली होती. मित्र, हे सगळं खरं आहे. पेपरवरती आजही आपल्याला सुनेत्रा अजित पवार जरी पॉवरफुल दिसत असल्या तरी लोकांच्या मनातला उमेदवार हा या नमो रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं काही प्रमाणात आपल्याला दिसून आलेला आहे. त्यामुळं ज्या उद्दिष्टानं ह्या घरातले पक्ष फोडून भारतीय जनता पार्टीनं अजितदादांना स्वतः त्यांना किंवा त्यांच्या मिसेसला उभं करण्याचा जो प्रयत्न केलाय तो यशस्वी होईल याच्याविषयी मात्र मला साशंकता. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.